भारतात नविन कायदे लागू, राज्यातील पहिला पायलट प्रोजेक्ट नवी मुंबईत सुरू. भारतीय दंड संहितेमध्ये पाचशे अकरा कलम तर न्याय संहितेमध्ये तीनशे अठ्ठावन्न कलम आहेत. यामध्ये बदल करत तीस कलमांमध्ये शिक्षा वाढवण्यात आली आहे. त्र्याऐंशी कलमांमध्ये दंड वाढवला आहे तर तेवीस कलमांमध्ये कमीत कमी शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील नवी मुंबईमध्ये याबाबतचा पहिला पायलट प्रोजेक्ट राबवण्यात आला आहे. कायद्यामध्ये करण्यात आलेल्या सुधारणेनुसार नवी मुंबई शहराला दोन फॉरेन्सिक गाड्या, सहा फॉरेन्सिक बाईक देण्यात आल्या आहेत. सात वर्षातील गुन्हा असल्यास थेट घटनास्थळी जाऊन फॉरेन्सिक लॅब टीम पंचनामा करणार आहे. प्रत्येक घटनेचे चित्रीकरण करून डिजिटल पुरावा गोळा करणार आहे. नागरिकांना न्याय देणारे आणि आरोपींना शिक्षेच्या कचाट्यातून सुटका न होणारे कायदे करण्यात आले आहेत.
आयडिया हीच आहे की याच्यामध्ये मी कलमांचे डिटेल्स आणि ह्या गोष्टी अ, सांगत नाही फार जास्त. कुठला कलम एक्झॅक्टली काय बदलला हे सर्व सविस्तर माहिती आपल्याला नंतर अ, देण्यात येईल आहे. अप्रोच हा खूप महत्त्वाचा आहे की ओव्हरऑल याचा न्यायदानाच्या दृष्टिकोनातून इंडियन सोसायटी करता इंडियन गव्हर्नमेंटनी बनवलेले हे कायदे असल्यामुळे याचा आता डिटेल जे एक्झॅक्टली याचे फीचर्स काय काय आहेत, तर ए सी पी क्राईम जे आहेत ते आपल्याला ब्रीफमध्ये सांगतील आहेत की काय काय फीचर्स याचे आहेत आणि we will elaborate आणि त्यानंतर then we will discuss.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.